संवाद लाईव्ह TVs आणि त्यांचे सर्वेसर्वा मदनजी काळे माझे मित्र आणि सौ वहिनी दीपाली काळे यांना मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो. शून्यातून ह्या मीडिया सेंटरचा जन्म झाला, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. कारण ज्यावेळेस ऑफिससुद्धा नव्हतं, घरसुद्धा, टेबलसुद्धा नव्हता आणि आज ही फार मोठी वास्तू बघून मला फार आनंद झालेला आहे. राष्ट्रीय समाज पक्ष मदन काळे भाऊ म्हणून मी त्याच्या पाठीमागे नेहमी उभा राहण्याचा प्रयत्न करणार आहे. दोन्ही वहिनी दीपाली काळे आणि मदन काळेचं काम अतिशय गगनाला भिडण्यासारखं आहे. जे बॉम्बे, पुणे मेट्रोपॉलिटन सिटीला ज्या फॅसिलिटीज पुरवल्या जातात मीडियाच्या, त्या एका शिरूरसारख्या खेडेगावात तिने उभा केल्या. त्याबद्दल मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं संवाद लाईव्ह TVचा सर्वेसर्वा मदन काळे आणि सौ दीप्ती काळे यांना मी शुभेच्छा देतो.
नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहूयात आमच्या खास बुलेटिनमधून. आपलं गाव आपली बातमी. जुन्नर तालुक्यातील पिंपळवंडी गावात एका व्यक्तीच्या घरात मोठा शस्त्रसाठा आढळून आलाय. राजाराम किसन अभंग याच्या शेतातील पडक्या घरात हा शस्त्रसाठा सापडलाय. यामध्ये पाईप बॉम्ब बनवण्याच्या साहित्यासह तलवारी, भाले, कोयता यासारखी शस्त्र सापडल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. अभंग हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असून त्याच्या घरात स्फोटकं बनवण्याचं साहित्य असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाली आणि त्यानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि दहशतवाद विरोधी पथकानं छापा टाकून हा सगळा शस्त्रसाठा ताब्यात घेतलाय. सोबतच अभंग या व्यक्तीलाही अटक करण्यात आली आहे. मात्र ऐन निवडणुकीच्या काळामध्ये एवढा मोठा शस्त्रसाठा सापडल्यानं तपास यंत्रणांकडून सध्या सखोल चौकशीला सुरुवात झाली आहे. मावळ गोळीबार प्रकरणी दोषी आढळलो तर राजकारण सोडेन अशी स्पष्ट भूमिका माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतली आहे. पुणे लोकसभा मतदारसंघातून आघाडीकडून मोहन जोशी यांना उमेदवारी देण्यात आली. यानंतर काल आयोजित केलेल्या बैठकीत अजित पवारांनी हे वक्तव्य केलंय. सध्या प्रचारादरम्यान अनेक वेळेला पवारांना मावळ गोळीबार प्रकरणी प्रश्न विचारले जातात. यावर अखेर अजित पवारांनी उत्तर दिलंय. जर मावळ गोळीबार प्रकरणी काही संभाषण असतील तर ते सादर करा, CID मार्फत चौकशी करा असं म्हणत जर मी दोषी आढळलो तर राजकारण सोडेन आणि जर निर्दोष निघालो तर माझ्यावर आरोप करणाऱ्यांनी राजकारण सोडावं अशी भूमिका अजित पवारांनी मांडली आहे. काल महायुती जिंदाबाद अशा घोषणा देत ढोल ताशांच्या तालावर पुणे लोकसभा मतदारसंघाचे भाजप, शिवसेना, रिपाई महायुतीचे उमेदवार गिरीश बापट आणि बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार कांचन कुल यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. दोन्ही उमेदवारांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत आपले अर्ज भरले. यावेळी जंगी मिरवणूक देखील काढण्यात आली, ज्यामध्ये महायुतीचे अनेक दिग्गज नेते सोबतच डोक्यावर मैं भी चौकीदार अशा टोप्या घालून अनेक कार्यकर्ते देखील या रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
विरोधकांकडे सध्या मुद्दा नसल्यानं कारखान्यावर टीका केली जाते असं मत आमदार राहुल कुल यांनी व्यक्त केलंय. दौंड तालुक्यामध्ये गेल्या काळात विरोधकांपेक्षा 4 पट विकास कामं केली आहेत, त्यामुळे सध्या विरोधकांकडे कुठलाच मुद्दा नसल्यानं कारखान्याला लक्ष्य केलं जात आहे. दरम्यान कारखान्याची चौकशी देखील करा, मग सगळं स्पष्ट होईल असंही ते म्हणाले. यावेळी कुल यांनी आम्ही सेल्फी विथ खड्डेला सेल्फी विथ डेव्हलपमेंटनं उत्तर देणार असल्याचंही सांगितलं आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचा गुंता आणखीनच वाढल्याचं पाहायला मिळतंय. मावळमध्ये शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग बारणे आणि भाजपा आमदार लक्ष्मण जगताप यांच्यामध्ये मतभेद असल्यामुळे आमदार जगताप यांनी मावळचा उमेदवार बदलण्यात यावा अशी भूमिका घेतली होती. याबाबत काल जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी दोन्ही नेत्यांमध्ये मनोमिलन घडवून आणण्याचे प्रयत्न केले, मात्र ती शिष्टाई विफल झाल्याचं पाहायला मिळतंय. कारण महाजनांनी घेतलेल्या बैठकीत देखील आमदार जगताप यांनी शिवसेनेनं मावळचा उमेदवार बदलावा अशीच मागणी केली आहे. त्यामुळे यामध्ये आता मुख्यमंत्री फडणवीस शिष्टाई करणार असल्याची शक्यता आहे. आता फडणवीसांची शिष्टाई सफल ठरेल का आणि मावळमध्ये भाजप आणि शिवसेनेचे पदाधिकारी एकत्र प्रचार करतील का हेच पाहावं लागेल. गेल्या 4.5 वर्षात तब्बल 14,000 कोटींची कामं मंजूर केली असून ती सुरूही केली आहेत असा दावा SHRUR LOKSABHA मतदारसंघाचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी केला आहे. सध्या आढळराव पाटील यांचा प्रचार दौरा सुरू आहे, त्या दरम्यान ते बोलत होते. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या 10 वर्षांच्या काळात सुविधांसाठी पैसे मिळत नव्हते, मात्र मोदी सरकारच्या काळात आपण तब्बल 14,000 कोटी रुपयांची कामं मंजूर केल्याचं आढळरावांनी सांगितलंय. त्यामुळे माझ्या कामाबाबत बोलणाऱ्यांनी काँग्रेस खासदारांच्या काळात प्रत्येक गावात किती निधीची कामं केली ते यादीसह जाहीर करा असं आवाहन देखील आढळराव पाटलांनी केलंय. पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान 2 वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण बायोडेटा sanvadtv@gmail.com वर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.